अहमदनगर जिल्ह्यामध्ये घराणेशाहीचं राजकारण सुरू आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी रिंगणामध्ये उतरत आहे, असं जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती कमल सावंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. नगर दक्षिण हा दुष्काळी भाग आहे. शेती उत्पादन कमी आणि युवक वर्गाला रोजगार नाहीये याचा विचार मात्र होत नाही. पुरोगामी असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये आजवर कोणत्याही राजकीय पक्षानं महिलेला संधी दिली नाहीये. महिलांची मतं पाहिजेत पण अधिकार मात्र दिला जात नाही. अहमदनगर जिल्ह्यामध्ये घराणेशाहीचं राजकारण सुरू आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी रिंगणामध्ये मी उतरत आहे, असं जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती कमल सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली आहे.
एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णव मी पिंपळगाव पिसा गटामधून निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदमध्ये पाच वर्ष महिला बालकल्याण सभापती होते आणि सभापती असताना मला बऱ्याचशा गोष्टी जाणल्या आणि त्यावेळेस सभापती असताना सुद्धा मी फार वेगळ्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये इतर चेअरमॅनपेक्षा मी फार वेगळ्या पद्धतीचं काम केलं. आणि मी आता एक पाहिलं की मी वाट पाहत होते की कधीतरी महिलांना कोणीतरी उमेदवारी देण्याचा प्रयत्न करेल. होळीच्या दिवसापर्यंत मी वाट पाहिली की काही महिलांचं चर्चेमध्ये नाव होतं, तर एक महिला जर उतरली ती तिच्या मागे उतरायचं असं मी ठरवलेलं होतं. आणि माझ्यानंतर असं लक्षात आलं की महिलांना इथं फारसा ह्या जिल्ह्यामध्ये फारसं स्थान नाही आहे आणि म्हणून मग मी होळीच्या दिवशी निर्णय घेतला आणि संध्याकाळी मी पोस्ट व्हायरल करायला सुरुवात केली. आज जर दक्षिणेतला जर दक्षिण नगर जर आपण विचार केला तर अतिशय दुष्काळी, अतिशय दुर्लक्षित, तिच्या इथं कुठली इंडस्ट्री नाही, पाण्याची कुठली सोय नाही आणि विद्यार्थ्यांची किंवा बेरोजगारीचे प्रश्न हा अतिशय मोठा आहे. वास्तविक पाहता ह्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी एम I D C व्हायला पाहिजे होती, कारण हा प्रगतशील किंवा कृषीप्रधान असलेला हा जिल्हा आहे. याच्यामध्ये फार मोठे मोठे म सहकार महर्षी होऊन गेलेले आहेत, ज्यांना सहकार माहिती आहे, हाताला हात धरून लोकांना एकत्र आणण्याचं काम ज्या सहकार महर्षींनी केलं त्या जिल्ह्यामध्ये आज खेदानी म्हणावं लागतं की आज जनता बेरोजगार मुलांचा प्रश्न फार मोठा आहे, जनता वाऱ्यावरती आहे, महिलांना सुरक्षिततेचं कुठलंही आज गॅरंटी वाटत नाही. असं असताना सुद्धा कोणा कुठल्याही पुढाऱ्यांचं त्याच्याकडे लक्ष नाही. त्यांचं फक्त एकच आहे की माझा हा घराणं, माझं ते घराणं, माझा हा नातू, माझा हा पंतू, आणि याच्या भोवतीच हे लोक आतापर्यंत स्वतः स्वतःभोवतीच कुंपण करून त्याच्यामध्येच राजा होण्याचा यांनी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य जनता याच्यामध्ये कुठेही गृहीत धरली नाही, महिला याच्यामध्ये कुठे कुठं गृहीत देत नाही. उच्च शिक्षण, चांगलं शिक्षण, प्राथमिक चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य आणि चांगलं पाणी, उत्तम शेती हा दक्षिणेमध्ये मला ब्याण्णव सालापासून तर आजपर्यंत जाणवलेली ही जी तफावत आहे आणि यालाच उद्विग्न होऊन मी ठरवलं की ह्या लोकांसाठी आपण लढायचं, कारण ह्या लढाईमध्ये माझ्याबरोबर ते मुली आणि महिला यांचा सहभाग.
गणेश राठोड, सी चोवीस तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.